CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेतकरी स्वावलंबी होण्यासाठी खास उपाययोजना हवी, आमदार सदाभाऊ खोत. सरकार शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी विविध योजना राबवित आहे, तरी सुद्धा राज्यातील अनेक सुशिक्षित युवक शेती व्यवसायाकडे वळताना दिसत नाहीत. शेती उत्पादनातून शेतकऱ्यांना हवा तसा मोबदला मिळत नाही, म्हणून मागील 8 ते 10 वर्षापासून शेतकऱ्यांची मुलं शेती करणं सोडले असून मोठ्या शहरात मोलमजुरीचे काम करत आहेत. यासाठी सरकारने शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी खास उपाययोजना आखणे गरजेचं असल्याचं प्रतिपादन माजी पणन व कृषी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केले. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील येरोळ येथील नाथ मंदिरात रयत क्रांती संघटनेची नवीन शाखा व शेतकरी मार्गदर्शन मेळावा दिनांक 9 जून रोजी सोमवारी आयोजित केला होता. त्यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार सदाभाऊ खोत म्हणाले की शेतकऱ्यांना शेती करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. यात निसर्गाकडून वेळोवेळी होणारी हानी, हरिण, रान, डुकरांपासून होणारी पिकाची नासधूस तर इतर परतीचा पाऊस यामुळे हाती आलेला घास हिरावून घेत असल्यामुळे शेतकरी व शेतकऱ्यांची मुलं शेतीकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकारने कायमस्वरूपी ठोस पावलं उचलावीत, यासाठी मी आवाज उठवणार असल्याचं सांगितले. यावेळी महिला शेतकरी नीता कुलकर्णी, महिला बचत गटातील महिलांनी शेतीविषयक जागृती करण्यासाठी प्रचार व महिला बचत गट तयार करून बँकेमार्फत अर्थसहाय्य मिळवून देणाऱ्या सौ सीमा सतपुरे, नंदा वाघमारे यांचा आमदार सदाभाऊ खोत यांनी सत्कार केला. यावेळी दैठणा, डिगोळ, सुमठाणा, पांढरवाडी, हनुमंतवाडी, बोळेगाव, नागेगाव, कारेवाडी, शिरूर, अनंतपाळ, चामरगा, कबन सावंगी व परिसरातील शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाबूराव वाघमारे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रयत क्रांती संघटनेचे मराठवाडा प्रमुख शिवाजी पेठे यांनी मानले. CT India न्यूजसाठी उपसंपादक बाबूराव बोराळे, लातूर.
की मायबाप सरकार गहू तांदूळ फुकट द्यायला लागलं. आता जे कामगार आहेत, ज्यांची कामगार म्हणून नोंदणी झाली आहे, महाराज सरकार त्याला दुपारचं जेवण फुकट देतं. त्या कामगारालाही आनंद वाटतो, मला जेवण फुकट मिळालं. दुसऱ्या बाजूला सरकारनं आता झुणका भाकर केंद्र काढलं, 10 रुपये दिले की पोटभर जेवण मिळतं. म्हणजे माझ्या बाच्या कारखान्यात जी जी वस्तू तयार झाली ती ती वस्तू सरकार वाटायला लागलं.
पण सरकार असं म्हणलं का हो, त्याला गहू तांदूळ फुकट देतो या, त्याच्या लेकराला चड्डी लागते या, शर्ट लागतो या, पायात चप्पल लागतं या, त्याचं लेकरू शाळेत जाणार आहे त्याला बॅग लागतंय, पुस्तक लागतंय, त्याच्या सगळं खेळत बसतो. आपण मी विसरून गेलो. अरे बाबा, मला आठवतं, अगदी इथं काही जुनी माणसं आहेत, अगदी अलीकडचा काळ, 1990 साली ज्वारीच्या पोत्याची किंमत 150 रुपये होती आणि त्या 1990 साली एक तोळा सोनं.